गुड मॉर्निंग मित्रांनो. आज लगभग काल रात्री मस्त पाऊस आला आणि वातावरण एकदम मस्त थंड झालेलं आहे, कारण की काल ऊन एवढी होती, पाऊस येऊनही. आणि आज आम्ही सकाळीच आता मुलची तलावाचे जंगल भ्रमंतीसाठी आलो आहे इकडे. आणि इथला आमचा हा रान तलाव आहे, तो जंगलात आहे आणि तिथे मोठ्या प्रमाणात प्राणी येत असतात पाणी प्यासाठी. आणि आम्ही तिकडं पण स्वच्छता अभियानासाठी जात असतो. आता आपण आलो रान तलावामध्ये. तो मूलच्या 2-3 किलोमीटर आहे जंगलामध्ये आणि इथे विविध प्राणी आपल्याला पास भेटतात. त्यातल्या उन्हाळ्यात जे पाणी नसते ते बोरवेलची आणि सौरची ऊर्जा केली आहे. आणि हा आपला मूलचा रान तलाव आता थोडा थोडा भरत आहे इथे. आणि ही पाईपलाईन जे काळे दिसते ही प्राण्यांसाठी आहे, पाणी उन्हाळ्यात झालं पाहिजे. आणि अशा पद्धतीने हा आमचा मूलचा रान तलाव थोडा थोडा भरलेला आहे. इथं आम्ही वाघ पाहतो, मोठ्या प्रमाणात प्राणी येत असतात. आता आम्ही जेमतेम रानतलावावर पोहोचलो आहे आणि आता पूर्ण हिरवागार झाला आहे. आता उन्हाळा तिकडे प्राणी येत असतात पाणी प्यासाठी. आम्ही उन्हाळ्यातच तर लगभग थोडा पावसाळ्याच्या आधी दोन वाघ होते तिथे, आम्ही बघितले. तिकडे मागच्या साईडला ते पार दिसत आहे ना, त्या पारीच्या जवळ होते दोन वाघ, दोन पिल्ले होते आणि ते पाणी प्यासाठी आले होते. आणि सगळ्यांचा आवडतीचा ठिकाण आहे. बबल्या मस्त निवांत विचार करत आहे, तलावात पाणी भरला नाही म्हणून. आणि तलाव जेमतेम अर्धाच भरला आहे आणि वातावरण एकदम मस्त शांत झालेलं आहे इकडचा आमचा तलावाचा आणि निसर्गाचा. तिकडून वाघ येत असतो, जात असतो. हा मार्गस्थ आहे त्याचा इथून. आणि वातावरण आपण बघू शकता निसर्गाचा, हिरवागार फुललेला.